Saptashrungi hospital and paralysis centre. तज्ज्ञ डॉक्टर प्रभाकर खर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली पॅरालिसिस, मणक्यांचे आजार, गुडघेदुखी, कंबरदुखी, मानदुखी, मायग्रेन, ॲलर्जी आणि सर्दीवर खात्रीशीर उपचार, तेही एकाच छताखाली आणि योग्य दरात. इथं उपलब्ध आहे acupuncture, physiotherapy, panchakarma, massage, steam bath, tub bath, digital X-ray आणि अत्याधुनिक पॅथॉलॉजी लॅब. त्यासोबतच निसर्गरम्य वातावरण, आरामदायी रूम्स, कॅन्टीन आणि प्रशिक्षित स्टाफ. आजच संपर्क साधा. ठिकाण मुक्ताई मंदिराजवळ, रायते वाघापूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क शहाण्णव सत्तावन्न तेवीस शून्य शून्य तेवीस. संगमनेर तालुक्यातील सावरगाव तळ येथील सुमारे पाच कोटी एकाहत्तर लाख रुपयांच्या विविध विकास कामांचा आणि नव्यानं बांधण्यात येत असणाऱ्या ग्रामपंचायत कार्यालयाचा भूमिपूजन सोहळा आमदार अमोल खताळ यांच्या शुभहस्ते पार पडलाय. यावेळी शिवसेनेचे तालुका प्रमुख रामभाऊ रहाणे, भाजपा तालुका प्रमुख गुलाबराजे भोसले, चंदनापुरीचे माजी सरपंच प्रमोद रहाणे, मधुकर थिटमे, सरपंच अनिता नेहे, भाजपाचे उपाध्यक्ष अशोक कानवडे, गणेश दवंगे, श्याम राणे, अमित राठी, निलेश कनोजे, नितीन जोरवेकर, माजी सरपंच दशरथ गाडे, परसराम नेहे, पोपट नेहे, शरद नेहे, रावसाहेब थिटमे, बाळासाहेब शेटे, सुधाकर नेहे, बाळासाहेब नेहे, लता नेहे, गीतांजली शिरतार, रोहिदास शिरतार, उद्योजक गोरक्ष गाडे, कामगार पोलीस पाटील गोरक्षनाथ नेहे, मंगेश गाडे यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सोमनाथ घुले यांनी केलं, तर प्रास्ताविक शरद नेहे यांनी करून सर्वांचे आभार गोरक्ष नेहे यांनी मानले. केंद्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार आणि जिल्ह्यात पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील असल्यामुळं विकास कामांसाठी निधीची कोणतीही अडचण येणार नाही, असा विश्वास आमदार अमोल खताळ यांनी व्यक्त केलाय.
विधानसभेचे जाहीर झाली त्यावेळेस सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील तसेच सन्माननीय आमदार अमोलभाऊ खताळ पाटील ज्यावेळेस स्टेजवरती होते त्यावेळेस मी अतिशय उत्कंठानं आणि अतिशय तळतळीनं बोललो होतो की सगळ्या संगमनेर तालुक्यामधील सगळ्या स- जेवढे ग्रामपंचायत आहेत तेवढे झाले, पण सावरगाव तळा ब्लॅक लिस्टमध्ये टाकलेलं होतं आणि ह्या ग्रामपंचायतीचं जे दुरावस्था आहे ती तुम्ही बघावी. मित्रांनो, ह्या मातीचा ह्या भूमीचा एवढा गुण आहे का त्यांनी माझी हाका केली आणि आपल्या पदरात अतिशय जो कामाचा माणूस म्हणतात, जे लोक ज्या माणसाला कामाचा माणूस म्हणतात, अशा सन्मान्य अमोलभाऊ खताळ पाटील यांनी त्याची गंभीररित्या दखल घेतली आणि ज्यावेळेस मंत्रालयात गेले तर सर्वप्रथम सावरगावच्या इमारतीच्या बांधकामाचा प्रस्ताव त्यांनी मांडला.
या गावात इतके विकास कामं एक वर्षात झाले, हे अमोल भाऊंच्या माध्यमातून झाले आणि आपण अमोल भाऊंच्या मागे उभं राहू. ते आपल्याला विकासाचे आणि आपल्याला जे जे रस्ते लागतील, कोणत्याही सुविधा लागतील, आपण त्यांच्या मागे राहून आपले विकास कामं करून घ्यायचे. आपल्याला पक्ष कोणता आहे, काय आहे, कोण आपला आहे, कोण नाही, आपल्याला सगळे भेदभेद विसरून भाऊ मागे ताकद उभी करायची. आपण म्हणायचं नाही का हा पक्षाचा पक्ष काही नाही, पक्ष वेगळा राहतो, माणुसकी वेगळी राहते. भाऊंनी पक्ष सोडून माणसं जपायचे कामं केलेत, माणसं जोडले की मतं मागायची गरज नाही. तुम्ही कामं करा, मतं मागायची गरजच नाही. तुम्ही इतका निधी आणला तालुक्याला तर एका वर्षात जवळजवळ नऊशे कोटी का किती कोटी निधी आला. जर पाच वर्षाचा काळ ठेवला तर हा निधी इतका येणार आहे की गावात काम शिल्लक नाही राहणार. आपल्या गावामध्ये पाण्याचं काम हे अमर काम होणार आहे. एक वर्षाच्या आत भाऊ आणि नामदार साहेबांनी सांगितले की आपल्या गावात बंधाऱ्यात पाणी पडणार आहे लिफ्टचं. त्याच्यामुळं आपल्याला फक्त दोनच सुविधा लागतात, रस्ता आणि पाणी. या दोन्ही रस्त्या सुविधा आपल्याला उत्पन्न भाऊंच्या माध्यमातून होणार आहे. आज जेवढे विकास कामं आहेत तेवढे आपण जनतेपर्यंत गावात झालेले पाच कोटी नव्वद एक्क्याण्णव लाखा जेवढे काम आहे तेवढे जनतेपर्यंत पोहोचवले. भाऊंच्या माध्यमातून आपण काम करू. सगळे मतभेद कोणचेच नाही, सगळ्यांनी एक व्हायचं आणि विकास करायचा हेच उद्दिष्ट ठेवायचे.
की ज्या लोकांनी ज्या लोकांकडे आपण मागितल्यावर आपल्याला मिळतं त्या लोकांनी मागायच्या आधी आपण त्यांना दिलं पाहिजे, ही आपली जबाबदारी. परसरामनी, बाळासाहेबांनी, शरदनी त्यावेळेस आग्रह धरला, हा रस्ता झाला पाहिजे, हा रस्ता झाला पाहिजे. आपण त्याला एकदमच साडेचार कोटी रुपये त्यावेळेस निधी राधाकृष्ण विखे पाटलांच्या माध्यमातून दिला. रस्ता रस्त्याचं भूमिपूजन अमोल भाऊंच्या हस्ते आमदार झाल्यानंतर पहिल्यांदाच आपण त्या ठिकाणी चंदनापुरीला केलं. परंतु सत्ता बदलली, माणसं बदलली, पण ठेकेदारांची मानसिकता बदलायला तयार नाही. त्यांना असं वाटलं की हे काहीतरी आमदार चार दोन दिवसाचेच आहेत, पण त्यांच्या लक्षात नाही आलं की हे आता पाच वर्षाचे आमदार नाही, पुढच्या पंचवीस वर्षाचे आमदार अमोल भाऊचे. हे काही त्यांच्या ध्यानातच झालं नाही आणि मग ते त्यांच्या डोक्यातले खटके निघत नव्हते, म्हणून हा रस्ता आपला खरं म्हणजे लांबला. पण आमची अडचण अशी की इथला ठेकेदार म्हणजे आमच्या अवघड जागी दुखणं, आमच्या गावची जावई, आम्ही काही म्हणायला जावं तर परत तिथं राजकारण येणार, आणि आमची अडचण. परंतु अमोल भाऊंनी जरा दोन तीन मिटिंगमध्ये जरा कार्यक्रम केला आणि सगळे ठेकेदार आता मला वाटतं जागेवर आलेले आहेत. मग त्या दिवशीच मी भाऊंना सांगितलं की भाऊ डबूला गेलं चालन पण भामटे वळखा, हे त्या दिवशीच सांगितलं भाऊला. आणि तीच गरज आहे खरं म्हणजे मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. म्हणून हायस्कूलचं काम झालं, हायस्कूलला इमारती झाल्या, त्यावेळेस जागेचा त्या याच्यामध्ये जात नाही, आज हायस्कूलचा विषय नाही आहे, मी त्या हायस्कूलच्या इतिहासामध्ये जाणार नाही. परंतु हायस्कूल ज्यावेळेस झालं तर निश्चितपणाने आपल्या गावची प्रगती झाली. आज तुमच्या सायपन आल्या, त्या सायपन कशा आल्या, काय आल्या, शेतकऱ्यांनी कष्ट केले, पण म्हणायला आम्ही सांगतो आमच्यामुळं आल्या.
सातबारा तुमचे कथलेत कुथलेत का नाही, म्हणतो आम्ही आणल्या. अरे तुम्ही आणल्या तर सगळ्यांनीच मदत केली ना. जर एका नेत्यांनी तालुक्याच्या मदत केली असेल तर निश्चितपणानं बाकीच्यांनी केलं ना. असं आहे, एखाद्या गोष्टीला विरोध न करणं म्हणजे याचा अर्थ त्या गोष्टीला मदत करणं हा सुद्धा होतो. परवा चंद्रापूरची बातमी तुम्ही पाहिली असेल, एम आय एमचे वंचितचे लोक आले नाही तरी पेपरवाले काय म्हणते, त्यांनी मदत कोणाला केली, भाजपला केली. म्हणजे जर समजा इथल्या विरोधी लोकांनी काही या शेतकऱ्यांच्या अडचणी प्रपंचामध्ये अडचणी आणल्या नसतील तर या भागातल्या विरोधकांचं सुद्धा सहकार्य आपल्या प्रपंचाला आहे, ही गोष्ट आपल्या ध्यानात का नाही? आणि म्हणून परत मी गोष्ट सांगतो की ज्या माणसं, जी संघटना, जे कार्यकर्ते, जे नेते आपल्या स्वतःच्या प्रपंचासाठी, आपल्या गावच्या उत्कर्षासाठी, आपल्या समाजाच्या विकासासाठी जे लोक प्रयत्न करतात त्या लोकांच्या पाठीमागं आपण खंबीरपणानं उभं राहिलं पाहिजे, ही तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि म्हणून पुढचा जो काळ आहे, आता पाच कोटीचे कामं झाले, उद्या जिल्हा परिषदची निवडणूक आहे, पंचायत समितीची निवडणूक आहे, त्या निवडणुकीमध्ये ज्यावेळेस आपण यांना आपलं अप्रिशिएशन देऊ, आपण दाखवून देऊ की भाऊ तुम्ही आम्हाला दिलं त्याचे आम्ही उतराई आहोत, त्या त्याचे उतराई आम्ही आमच्या मताच्या रूपानं करतो, हे ज्यावेळेस तुम्ही दाखवून द्याल त्यावेळेस जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या नंतर पाच काय पंधरा कोटीचे कामं या सावरगाव झाल्याशिवाय राहणार नाही असा मला विश्वास आहे.
इथला एक वेगळा महिमा सगळ्यांनी सांगितला. आता सावरगाव तळ शेवटी तळ लागलंय, पण आता आपल्या कार्यकाळामध्ये ह्या तळ जरी राहिलं तरी गाव तळाला जाणार नाही याची काळजी तुम्ही आम्ही निश्चित घेणार. जसं साहेबांनी सांगितलं रताळ्याचं होतं ते मला तेवढं माहीत नव्हतं, पण ज्या पद्धतीने बरेच जण सांगता, आता मला सांगा एक सव्वा वर्ष झालं आहे आपल्याला, परंतु तुम्ही एवढं प्रेम दिलं, असं काही नाही का लोकांनी आपल्याला जे सांगितलं आणि ते केलं नाही. आज तुमच्या ग्रामपंचायतीला काय माहिती इतके वर्ष सावरगावला ग्रामपंचायत काय नाही दिली, थोडी माहिती मला वाटतं आपल्या खासदार साहेबांच्या कार्यकाळात इथं मिळाली होती, म्हणून त्यानंतर स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटलांचं विशेष प्रेम या गावावरती होतं, विखे परिवाराचं विशेष प्रेम होतं. तुम्ही मागितलं प्रवरा विद्यालय तुम्हाला दिलं इथं, तुम्ही फक्त त्यांनी ग्रामपंचायत इमारत दिली होती त्यावेळेस, म्हणून आत्तापर्यंत इमारत दिल्या गेली नाही असं मला वाटतं, मला असं काही जणांनी सांगितलं, परंतु तत्काळ मी त्याच्यावरती निर्णय घेतला आणि आपल्या ग्रामपंचायतीसाठी पंचवीस लाख रुपयाचा निधी आपण मंजूर करून घेतला. कारण आज गावचा गाडा हाकायचा आहे, गावचा गाडा ज्या वास्तूत बसून आपल्याला हाकायचा आहे तिथं आपल्याला इमारत चांगल्या पद्धतीत मिळाली पाहिजे. आज इथं सभामंडप जिथं मागितला तिथं आपण सभामंडप देतोय. व्यायाम साहित्याचा विषय झाला, साहेबांचे मित्र आपल्या गावचे सुपुत्र राजेंद्र गाडे पाटील यांच्या इथं सुद्धा दोन तीन दिवसापूर्वी तो रस्त्याचा विषय होता, तो सुद्धा आदरणीय साहेबांच्या सूचनेनुसार तो सुद्धा मार्गी लागलाय. तिथं रस्त्याला सुद्धा वीस लाख रुपये पडलेत. स्मशानभूमी सुशोभीकरणासाठी दहा लाख रुपये, हायमॅक्स, हे छोट्या मोठ्या ते येत आहे.
रस्ता तुम्हाला येणारा, मी यापूर्वी दोन तीन वेळेस आलो त्यावेळेस तुमच्या ग्रामस्थ काही आले माझ्याकडे रस्ता अजून होत नाही म्हणून सांगितलं. राणे साहेबांनी सांगितलं रस्ता न होण्याचे कारण असे, एका तालुक्याचा आमदार बदलला पण ठेकेदार अजून बदलले नव्हते. मी विचार केला होता का कोणाच्या अन्नामध्ये आपल्याला माती घालवायची नाही, करताय करून द्या, ठेकेदारीत आपल्याला इंटरेस्ट नाही. आपले कार्यकर्ते एवढे मोठे नाही का ज्यांना कामधंदे सोडून ते त्या ठेकेदारीच्या मागं पळतील. परंतु दुर्दैवाने या तालुक्याला एक कीड लागली जी होती, ही कीड काही ठेकेदारांची सुद्धा लागली होती. ठेकेदारांनी आता त्यांना सूचना दिल्यात, कामं चांगल्या पद्धतीने दर्जेदार कामं होतील, त्यांच्यावरती गावकरी म्हणून तुमची आमची सुद्धा जबाबदारी राहील का त्या कामावरती अंकुश ठेवला पाहिजे. आज सुद्धा जे आपण ही चार कोटी पाच कोटी एकाहत्तर लाखाचे कामं या परिसरात होत आहे, तर या कामावरती सुद्धा अंकुश ठेवण्याचं काम तुमचं आहे. कामं चांगल्या दर्जाचे झाले पाहिजे, त्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. तर उद्या निधी आमदार देतोय आणि आमदारला बदनाम करण्यासाठी पुन्हा एकदा काही पिलावळी तयार होतील, ते थांबणार नाही, त्याची आपल्याला पर्वा करायची नाही. आमदार झाल्यापासून एक सुद्धा गाव असं राहिलं नाही. तुम्ही तर सांगितलं बारा तेरा वेळा आलो असेल, मला माहीत नाही यापूर्वी काय होत होतं, कोण कुठं जात होतं का येत होतं, पण मला एवढं जबाबदारीने माहिती आहे का ही मायबाप जनता ज्यावेळेस मला बोलवती त्यावेळेस त्यांचा सप्त्याचा कार्यक्रम असू, छोटासा कार्यक्रम असू, मोठा कार्यक्रम असू, मी छोटा मोठा कार्यक्रम न पाहता मला जिथं प्रेमाने बोलवलं जातं त्या प्रत्येक कार्यक्रमाला मी उपस्थित राहत असतो. आज ग्रामीण भागामध्ये गेल्यानंतर जास्त करून रस्त्याचे प्रश्न आपण बघतो, रस्त्यामुळे लोक वेठीस धरले गेलेत. पानन समितीची मुख्यमंत्री बळीराजा पानन समिती झाली, तिचा अध्यक्ष सुद्धा आता तुमचा मुलगा आणि तुमचा भाऊ झालेला आहे. बांधकाम कामगाराची समिती जी आहे त्याचा अध्यक्ष सुद्धा मीच आहे. आणि आज सकाळीच मी इथं यायच्या आधी आज दोन हजार लोकांना आपल्या संगमनेरमध्ये भांडी वाटपाचा कार्यक्रम झाला. त्यावेळेस मी पाहिलं नाही तो काँग्रेसचा आहे का तो दुसरा अजून कोणाचा एम I एमचा आहे. आपण पाहिलं का हे केंद्रातलं सरकार आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतंय, राज्याचं सरकार आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतंय, शिवसेना पक्षाचे मुख्य नेते तत्कालीन मुख्यमंत्री आत्ताचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतंय. आता अजितदादा आपल्यात राहिले नाही, परंतु सुनेत्राताईंच्या नेतृत्वाखाली काम करताना आणि ज्या वेळेस मी प्रत्येक ठिकाणी सांगत असतो का हा संगमनेर तालुका मधल्या कालावधीमध्ये खूप वेठीस धरला गेला होता, त्यावेळेस तुम्हा आम्हा कार्यकर्त्यांना ज्यांनी ताकद दिली, ज्यांनी तुमचं आमचं पालकत्व घेतलं, सावरगाव सारख्या छोट्या गावामध्ये शाळा सुरू करायची म्हणली तर तत्काळ शाळा सुरू केली, असे ते विखे परिवाराचे आदरणीय जलसंपदा मंत्री राज्याचे आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असेल, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब असेल, यांच्या नेतृत्वाखाली काम करताना यांनी गेले कित्येक वर्ष आपल्याला ताकद दिली. राज्याचे महसूल मंत्री असताना सुद्धा साहेबांनी वेगवेगळ्या पद्धतीचे निर्णय घेतले. संगमनेर सारख्या ठिकाणी ज्या पद्धतीने काही काँग्रेसच्या पुढाऱ्यांनी तुमचे रस्ते विरोधकाचा म्हणून जाणून बुजून अडून धरले होते, ते रस्ते सुद्धा मोकळे करण्याचं काम आपल्या विखे पाटलांच्या कार्यकाळामध्ये झाल्याचं मला सांगायला आपल्याला निश्चित इथं आनंद होईल. किती विषय असतील, आज स्पर्धा लागली, कुणीतरी सांगतंय पाणी, मी सांगितलं नाही निळवंड्याचं, मी कधीच योगदान घेतलं नाही, निळवंडे मी बनवलं हे सांगत नाही, पण एक आवर्जून सांगल का परमेश्वराच्या नियतीच्या मनात काहीतरी वेगळं असतं. स्वर्गीय बीजे खताळ पाटील आमदार असताना, तालुक्याचे मंत्री असताना त्यांनी ज्या योजना सुरू केल्या होत्या मधल्या कालावधीमध्ये त्यांना व्यत्यय आला गेला, त्या काही बंद पडल्या गेल्या, काही अपूर्ण राहिल्या गेल्या. नियतीचं चक्र आहे. आज त्या योजना माझ्या माध्यमातून निश्चित पूर्ण होतील याची मला सुद्धा खात्री आहे. तुमच्या भागाचा पाण्याचा प्रश्न असेल, चन्नापुरी असेल, सावरगाव असेल, जोळे, सगळ्याच याच्यात बघा, त्याची सुद्धा परमेश्वरला काळजी होती. विधानसभा निवडणुकीला आम्ही याच इथं सांगितलं होतं का पाणी तुम्हाला देऊ. माझी काळजी परमेश्वरला होती. जलसंपदा खातंच विखे पाटलांकडे आलं. जलसंपदा खातं आल्यानंतर त्यांना काही कुठं जायची गरज नाही, तुम्हाला आम्हाला कुठं जायची गरज नाही. यावेळेस गणपती बुडवायला सुद्धा पाणी सोडलं जात नव्हतं. आज तुम्ही बघा, उजवाडा कालवा असेल, डावा कालवा असेल, प्रवरा नदी असेल, सारखं पाणी चालू आहे. आत्ता सुद्धा शिवरात्रीला पाणी सोडायची काही मागणी झाली, साहेबांनी तत्काळ होकार दिला. तुमच्या भागातील सुद्धा ज्या पाण्याचा प्रश्न आहे, हा पाण्याचा प्रश्न सोडवण्याचा शब्द आदरणीय विखे पाटील साहेबांनी आणि मी तुम्हाला दिलाय. आणि निश्चित तुम्हाला सांगतो, तुमच्या भागाचा पाण्याचा प्रश्न आमच्याच माध्यमातून सोडवण्याचं पुण्याचं काम सुद्धा हे आमच्याच वाट्याला येणार आहे. आज तळेगाव निमोन भागामध्ये बघा, भोजापूर चारीचा विषय होता. आमदार झाल्यानंतर आम्ही नाही सांगितलं चारी मी केली, चारी तुम्ही मंजूर केली असेल, चारी तुमच्या काळातली असेल, पण पाणी तुम्ही देत नव्हते. तुम्ही टँकरने आणून पाणी टाकत होते आणि लोकांना सांगत होते पाणी दिलं. आम्ही चारी पहिल्यापासून शेवटपर्यंत ठेकेदार पोसायसाठी नाही केली, जनतेला पाणी देण्यासाठी केली. आणि त्याचा परिपाक सांगतो तुम्हाला, सुरुवातीलाच हे केलं. पाऊस काय याच वर्षी झाला का? पाऊस मी आमदार व्हायच्या आधी होत होता, पाऊस ते मंत्री असताना होत होता, पण पाणी देण्याची मानसिकता नव्हती, कारण मताचं राजकारण करण्याची मानसिकता काही जणांना होती. त्यावेळेस गावापासून गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत आपलं सरकार असतं, त्यावेळेस आपल्याला निधी मोकळ्या हाताने मिळतो. जसं तुम्ही सांगता लग्नामध्ये वाढपा आपल्या ओळखीचा असला तर जवळच्याला थोडी बुंदी जादा वाढतो, त्या पद्धतीने आपल्याच विचाराचे, आपल्याच विचाराचं, हिंदुत्ववादी विचाराचं काम आपल्या सरकारच्या माध्यमातून इथं सुरू आहे. आज या गावातील बऱ्याचशा आमच्या लाडक्या भगिनी असेल, माता असेल, ज्येष्ठ सहकारी असतील, हे देवदर्शनासाठी निघालेत. आणि बाळासाहेबांचं काय मलाही माहीत नाही, बाळासाहेब ज्यावेळेस इथून ट्रिप काढता त्यावेळेस मला आवर्जून बोलावता आणि मी बी येतो आणि त्या पुण्यामध्ये थोडाफार सहभाग माझा बी घेत असतो. उद्या तुम्ही सगळे दर्शनाला चालले म्हणजे तुमचं आज दर्शन झालं म्हणजे साक्षात देवीचं परमेश्वराचं दर्शन झाल्यासारखं आहे. त्यामुळे तुमच्या प्रवासाला सुद्धा मी खूप खूप शुभेच्छा देतो.
दिल्लीपासून गल्लीपर्यंत एकाच विचारांचं सरकार असल्यास निधी मोकळ्या हातानं मिळतो. विकास कामं गतीनं सुरू असून विकास कामांच्या माध्यमातूनच आपण विरोधकांना उत्तर देणार आहोत. वेळेवर निधी न मिळाल्यास अडचणी निर्माण होतात. मात्र आपल्या सरकारकडून या गावासाठी पाच कोटी रुपयांचा निधी प्राप्त झाल्यामुळं नियोजित कामं मार्गी लागतील. सावरगाव तळ गावातील महिला, माता आणि ज्येष्ठ नागरिक, तरुण तरुणी देवदर्शनासाठी वैष्णवी देवीला जात आहेत. तुमचं दर्शन म्हणजे साक्षात देवी परमेश्वराचे दर्शन असल्यासारखं आहे, असंही आमदार अमोल खताळ यांनी सांगत त्यांच्या प्रवासाला शुभेच्छा दिल्यात. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.